त्यातला पहिला विषय म्हणजे कुंभमेळा मी त्याशी म्हटल्याप्रमाणे त्या आमच्या बाळा नांदगावकरनी पाणी आणलं आणि मग मी त्याला सायलाइट बिन नाही मी मग नव्याने वारा शिरलेल्या काही हिंदुत्ववाद्यांना असं वाटलं अरे मी कुंभमेळाचा अपमान केला मुर्ख आहात का आमचे नयन कदम जाऊन आले तिकडे कुठे नयन कसं वाटलं म्हणे आतमध्ये गेल्यावरती ह असं झालं म्हणे म्हटलं अ नाही खालून प्रयत्न गेलं असेल एखाद आपल्या देशामधल्या नद्यांची जी अत्यंत भीषण अवस्था आहे ज्याला आपण माता म्हणतो नदीला देवी म्हणतो त्या नद्यांकडे आपल्या राज्यकर्त्यांचा आज नाही आजचे राज्यकर्ते नाही गेल्या अनेक वर्षांपासूनचे मला आजही आठवते गंगा साफ करावी असं पहिलं बोलणारे जे कोणी व्यक्ती मला आठवते मला राजकारणातली ती म्हणजे स्वर्गीय राजीव गांधी राजीव गांधी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी गंगा साफ करण्याचं सा काम सुरू केलं तेव्हापासून अजून गंगा साफ होत करतायत त्याच्यानंतर आता दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यांनी तेच सांगितलं गंगा साफ करणार आपल्याकडच्या देशांमधल्या नद्यांची अशी अवस्था आहे की त्याच्यामध्ये पाणी पिणं तर लांबची गोष्ट तुम्ही आंघोळ केली म्हणजे मी माझ्याकडे आत्ता काही उत्तरेतले लोक येऊन गेले मध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की कित्येक लाखो लोक तिथे आंघोळ केल्यानंतर आजारी पडलेले आहेत पडणारच आजारी जा त्या गंगेवरची काय परिस्थिती आहे प्रश्न हा गंगेच्या अप्पाराचा नाहीये प्रश्न हा कुंभमेळ्याच्या अप्पाराचा नाहीये पाण्याच्या स्थितीचा आहे की पाणी कशा प्रकारचं पाणी तिकडे असतं होतं आणि ते अजूनही थांबवलं जात नाही त्या गोष्टी खर तर वेगळ्या ठिकाणी तुम्ही जागा देऊ शकता सहज एक मिनिट भरासाठी म्हणून मी एक मिनिट भरासाठी म्हणून मी तुमच्या समोर गंगेची आत्ताची परिस्थिती काय आहे ती मी तुम्हाला फक्त दाखवतो ही गंगेची परिस्थिती आहे आतापर्यंत तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले त्याच्यावरती तुम्ही आता तो महंत बघितलात ज्याला बोटीतनं तसाच्या तसाच तसा टाकून दिला तिकडच्या घाटांवरती तिथे प्रेत जाळली जात आहेत नुसतं आपला अग्नि दिल्यासारखा करतात आणि तसंच प्रेम ढकलून देतात पाण्यामध्ये हा कोणता धर्म म्हणजे आमच्या नैसर्गिक आपल्या देशाच्या गोष्टींवरती जर समजा अशा प्रकारचा धर्म आडवा येत असेल काय करायचं त्याचं आपल्या गोष्टींमध्ये आपण सुधारणा नको का करायला काळ बदलला लोकसंख्या वाढली हजार वर्षापूर्वीच्या गोष्टी वेगळ्या होत्या आत्ताच्या गोष्टी वेगळ्या आहेत हेच सगळे विधी आटपण्यासाठी म्हणून त्याच इथे वेगळ्या एका घाटावरती एखादी जागा करता येत नाही का मग काय सांगतात लोक ऐकत नाहीत ऐकत कसे नाहीत दारू पिऊन गाडी चालवल्यावरती पोलीस पकडतात हे समजल्यावरती लोक टॅक्सीने जायला लागले की नाही पिऊन झाले की नाही सुधारणा आपल्या ना नद्या स्वच्छ राहिल्या पाहिजेत या सगळ्या नद्यांवरचे जे काही मधले मधले भाग आहेत इतके गलिच्छ आहेत इतके गलिच्छ छान या नद्या बर्बाद कोण करते आपणच करतोय कशाच्या नावाखाली धर्माच्या नावाखाली प्रत्येकाला आपापला आप धर्म प्यारा असतो प्रत्येकाने आपापल्या आप धर्मामध्ये सुधारणा केल्या पाहिजेत ज्या वेळेला हे गंगेवरचं ज्या मी पाहत होतो सगळ्या गोष्टी मला कळे ना हे कसं काय चाललंय काय म्हणे पासष्ट कोटी लोक येऊन गेले अर्धा भारत चला त्यातले आपण पाच लाख आपण पकडूया व्हीआयपी आणि पी बाकीचे काठावरच बसले असतील खो हो खो खेळायला बरोबर की नाही अ प्रत्येकाची जरी दोनशे दोनशे ग्रॅम पकडली चीनची भिंत बांधता आली असती आपल्याला तेही पुढे गेलं म्हणजे आपल्याकडे जे सगळे म्हणतात ना झालं गेलं गंगेला मिळालं महाराष्ट्रामधली देखील आज नद्यांची परिस्थिती हेच आमच्या कोकणामधली सावित्री नदी घ्या सगळं केमिकलने भरली आहे इथे तुमच्यासाठी देशभरात एकूण तीनशे अकरा नदीपट्टे म्हणजे पॅचेस असे आहेत जे, जे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर असून त्यात महाराष्ट्रातील तब्बल पंचावन्न नदीपट्टे प्रदूषित आहेत याच्यामधल्या सर्वात प्रदूषित असलेल्या नद्या सर्वात प्रदूषित म्हणजे उल्हास नदी मिठी नदी मुळामुठा सावित्री भीमा पवना कान्हा तापी गिरणा कुंडलिका दारणा इंद्रायणी नीरा वैणगंगा चंद्रभागा मुचकुंडा घोड तितूर रंगवली वर्धा कृष्णा पाताळगंगा सूर्या वाघूर ढोरणा या नद्या पात्रांमध्ये पाणी हे अत्यंत वाईट आहे हे माझा रिपोर्ट नाही आहे तर भातसा पेढी मोर बुराई वेल पांजरा सीना काळू वेण्णा कोयना पांजरा पैनगंगा पूर्णा उर्मोळी कान या नद्यांच्या पात्रामध्ये पाणी वाईट आहे त्या नद्यांच्या तुलनेत मुंबईमध्ये पाच नद्या होत्या पाच नद्या कदाचित अनेकांना माहिती पण नसतील त्यातल्या चार मेल्या मेल्या म्हणजे मारल्या सांडपाणी झोपडपट्ट्या आणि या सगळ्या गोष्टी बंद त्या चार नद्या मेल्या आणि पाचवी ही आता मरायला आली आहे ती म्हणजे मिठी नदी आत्ताची मिठी नदीची काल काल मी शूट करायला सांगितलंय काल मी अगोदरचं पण दाखवत नाहीये मी कालचं दाखवतोय मुंबई मुंबईमधली पाचवी एकमेव राहिलेली नदी त्याची काय अवस्था एकदा बघा ही नदी आहे आपली या सगळ्या नद्या मारून टाकल्या आपल्या लोकांनी दरवर्षी येणार मुंबई महानगरपालिका म्हणणार की आम्ही मिठी नदी साफ केली ही साफ जोपर्यंत आजूबाजूची वस्ती हटत नाही तोपर्यंत ह्या नद्या कधीही साफ होणार नाहीत आपल्या सगळ्या नद्यांमध्ये सगळीकडे केमिकल्स भरलेली आहेत का आमचा पोल्युशन कंट्रोल बोर्ड काय करत धंद्यांना प्रोत्साहन कारण उद्योगपती ह्यांना प्रोत्साहन देतात जे जे म्हणून आपल्याकडचे नैसर्गिक स्त्रोत आहेत आपण ते बंद करायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती बोलल्यानंतर तुमचा धर्म आढवा येणार धर्माच्या गोष्टी तर मला तर कोणी सांगू पण नाहीत या लोकांनी काही गोष्टी आपण आपल्यात सुधारल्या पाहिजेत मी मागे हा एकदा विषय बोललो होतो तो विषय बोलल्यानंतर मी एकदा नांदेडला होतो नांदेडच्या गुरुद्वारामधले जे तिकडचे जे काय म्हणतात त्यांना आता मला त्यांचा त्यांना काय म्हणतात मला माहिती नाही आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे काय तिकडचे गुरुजी असतील आणि त्यांनी मला सांगितलं की आपने जो कहा वो बहुत ठीक कहा काय म्हणाल तुम्ही आमच्याकडे महानगरपालिका जिल्हा परिषदा ग्रामपंचायती देशभर सगळ्या ठिकाणी आमच्याकडे काय भिंती रंगवल्या जातात बोर्ड लावले जातात लाव जाता, झाडं जगवा झाडं वाचवा आणि आमच्याकडे देशामध्ये आपल्या हिंदूंचे अंतिम संस्कार अंत्यविधी हे लाकडावरती होतात कुठून येतात लाकडू लाकूड येणार कुठून या ये देशातले जंगल तोड झाल्याशिवाय लाकूड येणारच नाही आणि ह्याला पर्याय म्हणून काय त्या इलेक्ट्रिक विद्युत वाहिनी दाहिनी आल्यात ना काही जण असतात कर्मट नाही नाही विद्युत दाहिनी नाही आमच्या परंपरेनुसार का विद्युत दाहिनी केल्यावरती काय कल्याणला उतरवतात देशभर विद्युत दाहिना झाल्या पाहिजेत त्या विद्युत दाहिना झाल्या तर लाकूड लागणार नाही लाकूड लागणार नाही मग जंगल राहतील आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मागे एकदा जंगलात गेले होते फिरायला तरी एका परदेशी माणसाबरोबर म्हणजे आमच्या पंतप्रधानांना जंगलांची आवड आहे मग ते त्या अंबानीच्या कुठेतरी त्या जामनगरला गेले वंतारा का तंतारा काहीतरी म्हणजे त्याला प्राण्यांचीही आवड आहे मग प्राण्यांची आवड असेल तर जंगल जगवली पाहिजे जंगल हे आपलं मुंबईचं नॅशनल पार्क आहे ना हे नॅशनल पार्क संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पवईपासून सुरू होतं घोडबंदरपर्यंत तिकडे थांबत एवढं मोठं एवढं मोठं राष्ट्रीय एक काय नॅशनल पार्क एखाद्या शहराच्या मध्यात जगाच्या पाठीवर कुठेही नाही आपण आमचे मूळ विषयच आपण विसरलेलो आहोत आमच्याकडे फक्त जंगल तोड सुरू आहे म्हणजे आता मी तुम्हाला फक्त भारताचा जन्म मृत्यूचा आकडा फक्त सांगतो जन्म मृत्यूचा सा आकडा म्हणजे लाकडं किती लागत असतील विचार करा म्हणजे जंगल किती तोडली जात असतील याचा विचार करा भारताचा मध्ये जन्म आणि मृत्यूचा दर दररोज एक्क्याऐंशी हजार सातशे सेहेचाळीस मुलं जन्म घेतात आणि दररोज एकोणतीस हजार सहाशे एकोणऐंशी मृत्यू होतात रोज दररोज साधारणपणे पन्नास हजार लोकसंख्या वाढत आहे महिन्याला चोवीस लाख बा बावन्न हजार तीनशे ऐंशी लोक जन्म घेतात आणि महिन्याला आठ लाख नव्वद हजार तीनशे सत्तर लोक मृत्युमुखी पडतात वर्षाला दोन कोटी चौऱ्याण्णव लाख अठ्ठावीस हजार पाचशे साठ जण जन्म घेतात आणि वर्षाला एक कोटी सहा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे चाळीस जण मृत्युमुखी पडतात आपण एका बाजूनी बोंबलायचं आमच्याकडे दुष्काळ पडलाय आमच्याकडे पाणी नाही मराठवाड्यातल्या अनेक ठिकाणी सात सात दिवस पाणी येत नाही भारतामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये तिथे पाणी येत नाही <coughs> आम्ही पाणी येत नाही सगळ्या गोष्टी होत नाही म्हणून बोंबलत बसायचं आणि आपणच राज करायचा या गोष्टींचा मूळ विषयांकडे आमचं लक्षच नाही सगळे विषय भरकटवले जातात सगळे विषय भरकटवले जातात आमच्याकडे